जुना वाडा, शापाची सावली. गावापासून दूर एका टेकडीवर एक वाडा उभा होता. त्या वाड्याची मोठी दगडी भिंत होती आणि त्यावर वाढलेल्या वेलींनी त्याला अधिकच भयान रूप दिले होते. त्या वाड्याला भूत बंगला म्हणून ओळखले जाई. गावातील प्रत्येकजण त्या वाड्याच्या नावाने थरथर कापायचा. गेल्या दोन पिढ्यांपासून तिथे कुणीही फिरकले नव्हते, कारण रात्रीच्या वेळी तिथे विचित्र किंकाळ्या ऐकू येत असत. कधी अचानक दिवे लागत, तर कधी वाड्याचे दरवाजे आपोआप उघडत आणि बंद होत असत. हे सारे प्रकार पाहून गावकऱ्यांनी ठरवून टाकले होते की हा वाडा भूतांनी शापित आहे. पण या गूढ गोष्टींमागे दडलेले सत्य कुणालाही माहीत नव्हते. अर्जुनचे आगमन. शहरातून आलेला एक धाडसी आणि पत्रकार अर्जुन या गावात आला. तो खूप उत्सुक आणि साहसी होता. त्याला अशा रहस्यमय गोष्टींची आवड होती आणि त्याने ठरवले की या वाड्याचे सत्य शोधून काढायचे. त्याने गावातल्या काही वृद्ध व्यक्तींशी संवाद साधला, पण त्यांनाही वाड्याबद्दल जुन्या आणि ऐकीव कथांशिवाय काहीच माहीत नव्हते. एक वृद्ध माणूस म्हणाला, बाळा, त्या वाड्यापासून दूर राहा. कित्येक वर्षांपासून कुणीही तिथे जाऊन परत आले नाही. भूतच तिथे राहतात. पण अर्जुनने हार मानली नाही. त्याने एक अमावस्येची रात्र निवडली आणि आपल्या कॅमेरा, टॉर्च आणि एका डायरीसह तो वाड्याच्या दिशेने निघाला. जसा जसा तो वाड्याच्या जवळ जात होता, तसतसे एक वेगळीच थंड हवा त्याला जाणवत होती. वाड्याचे मोठे लोखंडी दरवाजे आपोआप उघडले. अर्जुनला थोडे आश्चर्य वाटले, पण त्याने पुढे पाऊल टाकले. भयंकर सत्य समोर. आत गेल्यावर अर्जुनला सर्वत्र धूळ, जाळे आणि तुटलेले फर्निचर दिसले. भिंतींवर भेगा पडल्या होत्या. तो टॉर्चच्या प्रकाशात पुढे जात असताना अचानक त्याला एका खोलीतून किंकाळी ऐकू आली. अर्जुन क्षणभर घाबरला, पण त्याने स्वतःला सावरले आणि त्या आवाजाच्या दिशेने गेला. तो एका जुन्या खोलीत पोहोचला, जिथे एक लाकडी पिंजरा होता. त्याच्या शेजारी एका भिंतीवर काहीतरी कोरलेले होते. अर्जुनने टॉर्चचा प्रकाश त्यावर टाकला. ते अक्षरशः रक्ताने लिहिलेले होते. त्याच्या डोक्यात विचार आले, हे भूताने केले आहे की माणसाने? त्या भिंतीच्या कोपऱ्यात त्याला एक जुनी डायरी मिळाली. ती डायरी प्रतापराव नावाच्या व्यक्तीची होती. प्रतापराव त्या वाड्याचा शेवटचा मालक होता. अर्जुनने ती डायरी वाचायला सुरुवात केली. प्रतापरावांची कहाणी. डायरीत लिहिले होते, मी प्रतापराव. माझ्या या वाड्यात एक मोठा खजिना आहे. माझ्या पूर्वजांनी तो खजिना एका जादूच्या पेटीत लपवला आहे. ही पेटी फक्त योग्य व्यक्तीलाच उघडता येईल. माझ्या लहान भावाला रघुनाथला या खजिन्याची माहिती होती, पण तो लोभी आहे. त्याला वाटले की मी त्याला खजिन्याचा वाटा देणार नाही, म्हणून त्याने मला ठार मारले आणि या तळघरात कोंडून ठेवले. डायरीच्या पुढील पानावर प्रतापरावांनी लिहिले होते, आज मी गेल्या तीन दिवसांपासून या तळघरात बंद आहे. रघुनाथने मला उपाशी आणि तहानलेले ठेवले आहे. माझा जीव हळूहळू निघून जात आहे, पण माझ्या आत्म्याला मुक्ती मिळणार नाही जोपर्यंत कुणीतरी या पेटीला उघडून खजिन्याचे रहस्य उघड करणार नाही. या तळघरातून जे आवाज येतात ती किंकाळी माझी आहे. माझा आत्मा या वाड्यात अडकला आहे. पण आता मला कळले आहे की रघुनाथने माझ्या एका मित्राला फसवून पेटी उघडण्याचा मंत्र चोरला आहे.
हे वाचल्यावर अर्जुनच्या डोक्यात सगळे काही स्पष्ट झाले. त्याला कळले की या वाड्यामध्ये भूत नाही, तर एक निर्दोष आत्मा आहे जो मुक्तीची वाट बघत आहे. मुक्तीचा क्षण. अर्जुनने लगेच तळघराच्या दिशेने पाऊल टाकले. तळघराचे दार उघडताच त्याला एका वेगळ्याच प्रकारचा सुगंध आला. आत एक सुंदर लाकडी पेटी होती, जी वेगवेगळ्या रत्नांनी सजलेली होती. पेटीवर काहीतरी कोरलेले होते, पण ते वाचणे कठीण होते. अचानक अर्जुनला प्रतापरावांचा आवाज ऐकू आला. तो मंत्र मंत्र रघुनाथने चोरला होता. अर्जुनला आठवले की रघुनाथने तो मंत्र एका मित्राकडून चोरला होता, पण तो मित्र आता जिवंत नव्हता. मग पेटी कशी उघडणार? अर्जुनला अचानक त्याच्या डोक्यात एक कल्पना आली. त्याला डायरीत आठवले की प्रतापराव आणि त्यांचा मित्र नेहमी एक गुप्त भाषा वापरत असत. त्याने ती भाषा वापरून मंत्र उच्चारला. त्याने उच्चारले, जेव्हा अंधार आणि प्रकाश एक होतील तेव्हा पेटी उघडेल. हे शब्द ऐकून पेटी हळूहळू उघडायला लागली. आत एक तेजस्वी प्रकाश बाहेर पडला. प्रतापरावांचा आत्मा एका शांत आणि मुक्त अवस्थेत दिसला. त्याने अर्जुनला धन्यवाद म्हटले आणि तो आत्मा अदृश्य झाला. त्यानंतर त्या वाड्यातून येणारे आवाज कायमचे थांबले. गावातील लोकांनी पाहिले की आता वाडा शांत झाला आहे. अर्जुनने सगळ्यांना सत्य सांगितले, पण कुणालाही त्यावर विश्वास बसला नाही. आजही तो वाडा तिथे आहे. गावकऱ्यांसाठी तो आजही भूत बंगला आहे, पण अर्जुनला माहीत आहे की तो एक शापित वाडा नसून एका निर्दोष आत्म्याचे घर होते, ज्याला शेवटी मुक्ती मिळाली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.